आज आमच्या लग्नाला पूर्णपणे 11 वर्ष झाले. चांगले दिवस पटकन जातात नाही? आज मी खूप छान प्लॅनिंग केला होता संध्याकाळचा, पण तो सगळा फ्लॉप झाला. इतका मोठा प्रँक झाला माझ्याबरोबर, ते सगळं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे मंडळी. पण कसं असतंय ना, शेवटी काही गोष्टी ना आपल्यासाठी चांगल्याच घडत असतात. तर छानसा असा एक छोटासा व्लॉग आहे आणि काही गोष्टी आहेत ज्या म्हणजे आमच्या जुन्या वेडिंग ॲनिव्हर्सरीच्या काही लव्ह लेटर्स, ग्रीटिंग कार्ड्स हे सगळे सापडले, ते पण शेअर करणार आहे. चला तर मग, ह्या गोष्टी रोजच्या असतात, पण आज मी तुम्हाला आवर्जून शेअर करते. सचिनचा आशीर्वाद घेऊन त्याला वाटी लावलं.
तर मंडळी, खूप मोठा प्रँक झाला. साडी वाडी नेसायचा प्लॅनिंग होता, पण अचानक सचिनचा कॉल आला आणि आता बरोबर संध्याकाळचे 7 वाजले की नम्रता रेडी हो, आपल्याला पुष्पा मूवी बघायला जायचंय. हे घेतलेले गिफ्ट्स वगैरे हे सगळं रॅप करायचंय मला. आता मी लगेच चालली आणि साडी विडी सगळंच कॅन्सल झालंय. आता पटकन आवरते आणि सचिन 10 मिनिटात घरी येणार आहे. मला पॅकिंग पण करायची. चला आपण लवकर लवकर.
इतकं फटाफट फटाफट गिफ्ट रॅप केलं ना की लिटरली जस्ट आता पोहोचले घरात आणि सचिन सुद्धा ऑलरेडी पोहोचलाय, म्हणजे सरप्राईज काही राहिलेलंच नाहीये. बट ठीक आहे, असू दे, काही अडचण नाही, आपण केलाय तसंच. नशीब भाजी आणि भात सगळं झालेलं होतं, फक्त चपाती तेवढी गरमागरम करायची आहे. पटकन करते, फक्त मोजून 25 मिनिटं आहे. चाललोय आम्ही मूवी बघायला, त्यामुळे सगळी घाई झाली आहे. सचिन पुरती एक गरम चपाती करायची, माझ्यासाठी एक आहे. मला हसू येत आहे. केलेला सगळा प्लॅनिंग जो फ्लॉप झालेला आहे, आयुष्यभर लक्षात राहील. वेळेचं महत्वच नाही अजिबात. मला सांगता नाही तर लगेच गैरसमज कराल. चला, भाजी मस्त झालेली आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल पनीरची. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी पण टाकून देईन. बाकीचं सगळंच आवरलेलं आहे. प्लीज इग्नोर करा, फुटेज व्यवस्थित येत नाहीये, मी खाली वर झालेली आहे.
मस्त गरमागरम चपाती आणि एकीकडे छान अशी पनीरची भाजीचा बेत केलेला आहे. पनीर मटर मसाला केलेला आहे. एक नंबर भाजी लागते. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की शेअर करेन. हो, बापरे, इतकी घाई तर मी माझ्या लग्नात पण नव्हती केली. काय ती घाई नवं खरं ते.
चला ना.
चला, ओके. हॅपी काय म्हणायचं?
Congratulation.
Celebration.
खा. चकली खा, चकली खा, चकली खा. मी हे खाणार.
Chocolate. Good.
This is for you.
Gift. Wow.
Yes!
Gift. Wow.
कोण काढला?
Wow. Watch.
बाबाला एवढं हॅपी मी कधीच बघितलं नाही, जेवढं वॉच भेटले तेवढं.
Wow.
हसतोय यार बाबा पहिल्यांदा.
Good. Nice.
खास माझ्या वेडिंग ॲनिव्हर्सरीसाठी आमचा फॅमिली हुप असा तयार केलेला आहे स्नेहल एम्ब्रॉयडरी यांनी. तर जर तुम्हाला सपोज असं बनवून घ्यायचं असेल उत्तम क्वालिटीचं आणि प्लस लायटिंग वगैरे, तर त्यांची इन्स्टा ID mention केलेली आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. तर मंडळी, मस्तपैकी पटापट जेवून घेतलं आणि आता आम्ही जाणार आहे मूवी बघायला, पण त्यापूर्वी मला काय सापडलं आहे ते नक्की चेकआउट करा.
आता हे काही लेटर्स आहेत ज्या मी त्याच्या बड्डेला आणि आमच्या ॲनिव्हर्सरीला पूर्वी द्यायचे. तर इंग्लिशमध्येच आहे कारण माझा मराठी कच्चं आहे.
तर असं आम्ही एकमेकांना ट्रीट करायचो, तो मला आणि मी त्याला. म्हणजे लिटरली लग्न झाल्यानंतर सुद्धा आम्ही एकमेकांना खुश ठेवण्यासाठी हे अशा छोट्या छोट्या गोष्टी करायचो. कागदावरनं तुम्हाला कळत असेल, जवळपास असे खूप सारे लेटर्स आहेत, मी तुम्हाला नाही दाखवू शकत, म्हणजे इतके सारे आहेत. लग्न झाल्यानंतर सुद्धा आम्ही एकमेकांना असं ट्रीट करायचो. इवन अजूनसुद्धा छोट्या छोट्या गोष्टी करतो. आणि ग्रीटिंग कार्ड्स तर इतके असतील ना, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू. हे ॲनिव्हर्सरी ग्रीटिंग कार्ड हे नॉर्मली जेव्हा मला काहीच जमत नव्हतं, म्हणजे माझ्याकडे छोटं बाळ होतं, वैशू माझी खूप लहान होती त्या टायमाचे. मग वैशू झाल्यानंतरचे एक वेडिंग ॲनिव्हर्सरीला मी हे स्वतः माझ्या हाताने बनवलेलं कार्ड होतं. म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळत असेल की ही वैशू, ही मी, हे सॉरी, सचिन. तर असं मी हे ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं. बहुतेक हे आमच्या लग्नाच्या 6th wedding ॲनिव्हर्सरीला मी हे केलं होतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात बघा आपल्या आयुष्यात. प्रत्येक वेळा आपल्याकडं महागडे गिफ्ट्स द्यावेत आपण असं काही नसतंय, पण ह्या छोट्या मोठ्या गोष्टींनी काय होतं माहिती का, आपल्या एक आयुष्यामध्ये ना हॅपीनेस येतो. आणि मला वाटते की प्रत्येक नवरा बायकोनी फक्त महागडे गिफ्ट्स वगैरे असं नाही, पण छोट्या मोठ्या गोष्टी अशा कराव्यात जेणेकरून आपला पार्टनर खुश राहते. आणि अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत, सगळं मला एकत्र मिळालं नाही, कुठे कुठे ठेवलं आहे, काही काही त्याच्या फाईल्समध्ये. आणि एक गोष्ट, जेव्हा पण हे आहे ना त्याच्या फाईलमध्ये असते, हे मला काल सापडलं त्यामुळे मी काढलं. अजून असे जवळपास गठ्ठा आहे, तर त्यांनी मला, मी त्याला दिलेल्या गोष्टींचा. तर जेव्हा पण तो कुठे जातो ना एखाद्या दुसऱ्या शहरात, आता नाशिकला येणार होता त्यावेळी पण माझ्या एका ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तो आवर्जून माझे लेटर्स त्याच्यासोबत घेऊन जातो. त्याला एक आपुलकी आहे ह्या गोष्टीपासून आणि मलाही खूप जास्त. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या मी खूप जपून ठेवल्या आहेत. आणि ठीक आहे मंडळी, मग I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. सगळं काही आवरलं मंडळी, जेवलो पटापट, फक्त 25 मिनिटामध्ये सेलिब्रेशन, जेवण आणि पटकन चेंज करून आम्ही पुन्हा आता खाली आलो. आता चाललोय आम्ही मूवी बघण्यासाठी पुष्पा. तर असं काय ठरलेलं नव्हतं, पण अचानक प्लॅन झालेला आहे सचिनचा, त्यामुळे आम्ही निघालो. कसा मूवी आहे काय आहे तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल, पण आता आम्ही फार लेट चाललोय बघण्यासाठी.
मला पण लागलं तर.
सांग सांग. सांग.
त्यांचा बिझनेस नसेल काय पुढच्या ह्याच्यात?
असणार ना.